छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने जटवाडा रोडवरील अतिक्रमणे काढण्यात येऊन रस्ता मोकळा करण्यात आला आहे. तसेच या ठिकाणी उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या 3 दुकानदार यांच्या विरोधात दंडात्मक कारवाई करून दुकाने निष्कासित करण्यात आली आहे. झोन क्रमांक 4 अंतर्गत जटवाडा ते होनाजीनगर रोडचे काम सुरू असून या ठिकाणी हातगाड्या आणि इतर अतिक्रमणे बऱ्याच प्रमाणावर असल्याने या ठिकाणी अडथळा निर्माण होत होता. याबाबत नुकतेच या ठिकाणी पाहणी केली होती. या रस्ता कामात कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त तथा अतिक्रमण विभाग प्रमुख संतोष वाहुळे, उपायुक्त सविता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जटवाडा रोडवरील हातगाड्या आणि इतर अतिक्रमणे काढण्यात आली. या कारवाई दरम्यान 5 हातगाड्या, 5 लोखंडी बाकडे, लोखंडी टेबल, काउंटर आदी सामान जप्त करण्यात आले. ही कारवाई इमारत निरीक्षक अश्विनी कोथळकर, अशोक कदम, नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव, पशुसंवर्धन विभागाचे लक्ष्मण फुले आणि अतिक्रमण नागरी मित्र पथकाचे कर्मचारी यांनी पार पाडली आहे.